मित्रांनो, थोडा वेळ काढून नक्की बघा. निरोगी आरोग्यासाठी 33 टिप्स. नंबर 1, हिवाळ्यात पाणी न पिल्याने शरीर निर्जलीकरण होते, परंतु सूपचे दररोज सेवन केल्याने शरीर निर्जलीकरण होऊ देणार नाही. नंबर 2, चवीने आंबट पण शरीरास आरोग्यवर्धक आमसूल रोगप्रतिकारक शक्ती सुधारते. यात अँटीबॅक्टेरियल आणि अँटीव्हायरल घटक असतात. नंबर 3, ओवा खाल्ल्याने दम्याचा त्रास कमी होत असल्याने या रुग्णांना डॉक्टर आवर्जून ओवा खाण्याचा सल्ला देतात. नंबर 4, ताप आल्यास किंवा जंताचा त्रास असल्यास ओवा खायला दिला जातो. नंबर 5, जर आपल्या तोंडाची चव खराब झाली असेल तर सूप प्या, हे आपल्या तोंडाची चव परत आणेल. नंबर 6, सर्दी, घसा खवखवणे आणि खोकला यासारख्या समस्या टाळण्यासाठी दररोज गरम सूप प्या. नंबर 7, हिवाळ्यातील आवडते मानले जाणारे फळ म्हणजे पेरू. यामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट असते, जे शरीरात संक्रमणास लढा देते आणि पेशींना कोणत्याही प्रकारचे नुकसान होण्यापासून संरक्षण करते. नंबर 8, रात्री उशिरा ग्रीन टी पिल्याने निद्रानाश होऊ शकतो. नंबर 9, दीर्घ श्वसनाचे व्यायाम प्रकार शरीराला एक प्रकारची ऊर्जा देतात. यामुळे जास्तीत जास्त प्राणवायू आत येतो. नंबर 10, अपचन, पित्त, कफ झाला असेल तर तमालपत्राचा चहामध्ये वापर केल्यास आराम मिळेल. नंबर 11, गूळ हाडांसाठी अत्यंत फायदेशीर ठरतो. याचं सतत सेवन केल्यामुळे सांधेदुखीची समस्या दूर होते. तसेच आल्यासोबत गुळाचे सेवन केल्यामुळे हाडंही मजबूत होण्यास मदत होते. नंबर 12, अननसचा ज्यूस तुम्हाला वजन कमी करण्यास, तुमच्या लिव्हरला डिटॉक्स करण्यास आणि घुटण्यात दुखणं कमी करण्यास मदत करते. नंबर 13, थंडीच्या दिवसात 2 ते 3 वेळा लवंगाचा चहा प्यायल्याने सर्दी खोकल्यापासून तुमचा बचाव होईल. नंबर 14, गुलाब पाण्यात बेकिंग सोडा टाकून चेहऱ्यावर लावल्याने मृत त्वचा निघून जाते व चेहरा उजळण्यास मदत होते. नंबर 15, ग्लिसरीन अधिक कोरड्या त्वचेसाठी आणि ओठांसाठी घरगुती औषध म्हणून देखील उपयुक्त आहे. नंबर 16, रात्री झोपण्यापूर्वी मध पाण्यात मिसळून प्या, चांगली झोप येते. नंबर 17, भाजल्यास थोड्या मधात मेहंदीची पानं वाटून एकत्र करा आणि ते जखमेवर लावा. नंबर 18, आलं, पान तुळशीचा रस आणि मध यांचे एकजीव चाटण तयार करा. दिवसातून तीनदा त्याचं सेवन करा, खोकला बरा होतो. नंबर 19, लसूण बारीक वाटून दुधात घालून प्यायल्यास रक्तदाबामध्ये अतिशय लाभ होतो. नंबर 20, आठवड्यात एक तरी उपवास करा. नंबर 21, भूक नसताना जेवण टाळा. नंबर 22, संध्याकाळी जेवणानंतर शतपावली करा. नंबर 23, नेहमी 2 घास कमी जेवण घ्यावे. नंबर 24, जेवणानंतर गोड खाऊ नये.
नंबर 25, शक्यतो शिळे अन्न टाळावे, ताजे खावे. नंबर 27, रात्रीचे जेवण हलके असावे. नंबर 28, रात्री जेवल्यानंतर 2 तासांनी झोपावे. नंबर 29, पूर्ण दिवस थकवा जाणवत असेल तर उपाशीपोटी गूळ खावा. तसेच रात्री झोपताना गुळाचा एक खडा खाऊन त्यावर गरम पाण्याचे सेवन करावे. यामुळे थकवा दूर होतो. नंबर 30, कांद्याचा रस केस गळतीवर फायदेशीर ठरतो. कांद्याचा रस स्काल्पवर लावा आणि 30 मिनिटांनी केस धुवून टाका. नंबर 31, शेवग्याच्या पानांचे चूर्ण कॅन्सर आणि हृदय रुग्णांसाठी उपयुक्त औषध आहे. शेवग्याच्या सेवनाने ब्लड प्रेशर नियंत्रणात राहते. शेवग्याचा उपयोग पोटातील अल्सरच्या उपचारामध्ये केला जाऊ शकतो. यामुळे शरीरातील ऊर्जेचा स्तर वाढतो. नंबर 32, 1 चमचा पुदिनाच्या रसामध्ये 2 चमचे मध मिसळून हे मिश्रण घेतल्यास वजन कमी होते. नंबर 33, आवळा आणि हळद समान प्रमाणात घेऊन बारीक चूर्ण तयार करा. ताकामध्ये हे चूर्ण टाकून घेतल्यास कंबर बारीक होईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.